एकीकडे बिबट्याची जिवासाठी भीती तर दुसरीकडे रानडुकरांचा धुमाकूळ. वनविभाग मात्र मस्तपैकी कुंभकर्णी झोपेत. सर्व शेतकऱ्यांमध्ये तीव्र संताप. मागील काही दिवसांपासून अर्धापूर तालुक्यातील अनेक गावांमध्ये बिबट्या दिसल्याची चर्चा सुरू असून त्यामुळे शेतकऱ्यांच्या मनात धसकी भरली असून ते जीव वाचवण्यासाठी धडपड करीत असून दुसरीकडे पिकात रानडुकरांचा धुमाकूळ सुरू असल्याने शेतकरी दुहेरी संकटात सापडला आहे. याउलट नांदेड जिल्हा येथील वनविभाग मात्र मस्तपैकी कुंभकर्णी झोपेत असल्याने शेतकऱ्यात वनविभागाच्या बद्दल तीव्र संताप निर्माण झाला आहे. बिलोली तालुक्यातील बडूर, बामणी, मिनकी, अजनी, चिचाळा असे अनेक गावातील मेंढपाल बांधव मात्र बिबट्याच्या भीतीमध्ये आहेत व परिसरातील गावांमध्ये वन्य प्राण्यांचा वावर वाढला आहे. मागील आठवड्यात नायगाव तालुक्यातील MIDC Krishnur येथे शिवारात दोन जणांवर शेतकऱ्यांना बिबट्याने हल्ला केला व नायगाव तालुक्यात इज्जतगाव येथे दिसल्याची चर्चा होती. त्यानंतर या गावातील शिवारातही बिबट्या असल्याचे शेतकऱ्यांना आढळले. बिबट्याच्या हालचाली दिसल्या. याच दरम्यान रानडुकरांच्या कळपांनी रब्बी पिकांचंही मोठ्या प्रमाणात नुकसान केलं. रात्रीच्या अंधारात रानडुकरांनी थैमान वाढत असून गहू, हरभरा, ज्वारी इत्यादी पिकांवर अक्षरशः असे ताव मारत आहेत. अनेक शेतकऱ्यांच्या शेतात एका रात्रीत अर्धा अर्धा एकर क्षेत्रातील पिकाची नासाडी होत असल्याचं चित्र आहे. बिबट्याच्या भीतीने शेतकरी रात्री पिकांची राखण करण्यासाठी शेतात जाण्यास धजावत नाहीत. शेतकऱ्यांना पिके वाचण्यासाठी स्वतःचा जीव धोक्यात घालणे परवडत नाही आणि याचाच फायदा रानडुकर घेत असल्याची खंत शेतकरी व्यक्त करतायत. खरं तर या एवढ्या भयंकर व गंभीर संकटातून जात असताना ताबडतोब वनविभागाने बिबट्याच्या हालचालींची तात्काळ दखल घेऊन पिंजरे लावावेत, रानडुकरांच्या उच्छादावरही नियंत्रण आणावे व या दोन्ही संकटावर अजून कोणत्या उपाययोजना करू शकतील, आमचा जीव व पिके वाचतील अशी मागणी शेतकऱ्यांनी केली. तात्काळ योग्य ती उपाययोजना न झाल्यास येत्या काळात पिकांचं अजून मोठ्या प्रमाणात नुकसान होण्याची व एखाद्या शेतकऱ्याचा जीव जाण्याची भीती शेतकऱ्यांकडून व्यक्त केली जात आहे. त्यामुळे ताबडतोब या समस्या सोडवल्या नाही तर शेतकऱ्यांना पुढील कठोर पाऊल उचलावं लागेल असा इशारा शेतकऱ्यांनी दिलाय. CT India Newsसाठी नांदेडवरून प्रतिनिधी जयप्रकाश गोंडशेटवाड.
समाजाकडून काय मागणी आहे सरकारला? तुम्ही धनगर समाजाकडून तुम्हाला कशाची भीती वाटत आहे?
हा, बिबट्याची भीती वाटत आहे. तरी या आमच्या परिसरामध्ये तर भीतीचे वातावरण पसरलेले आहे, तरी आम्हाला भीती निर्माण झाली अशी याची नोंद घ्यावी की याच्यापासून आम्हाला मुक्त करावी.
बरं बरं संध्याकाळी काय करता बिबट्यासाठी तुम्ही इथं?
संध्याकाळी ते जागरण करून शेकत राहतो आम्ही. जागरण कर शेकत राहो, कुत्रे ते सगळे आम्ही भुकले की छू म्हणतोय.
हां, दिसलंय का तुम्हाला बिबट्या इतक्यात काही इथं?
हा, एवढ्यामध्ये नाही, आसपास दिसले.
बरं बरं, तुम्हाला फक्त भीतीचं वातावरण आहे समजा.
हा, निर्माण झाले आम्हाला. आमच्याकडे येऊ शकतात असा काय
बरं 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 हां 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 मग तुम्ही आपलं बिलोली वन विभागाला कळूत का आपलं माहिती काय देता येते काय?
खात्री आहे. हां, माहिती द्या जरा.
बरं बरं, तुमचं काय म्हणणं आहे हो?
माहिती द्यावा, बंदोबस्त करावं.
हां हां, रात्रीला भीतीचं वातावरण आहे तुमच्या?
रात्रीला भीतीचं वातावरण आहे. बंदोबस्त करणं कामाचं आहे.
बरं, सेकोटी काय हे लाकूड कशासाठी घेतलात?
हे शेकण्यासाठी, जाळ जाळ करण्यासाठी.
हां, इस्तू घेतलं तर जवळ येईना म्हणून म्हणतात वन विभागानं.
येत नाही. त्याच्यामुळं आम्ही पहिले सावध राहिलो.
खरं तरी वन विभागाला आता वन विभागाला जाग येण्याची गरज आहे. सर्व धनगर बांधव समाजात, मेंढपाळ बांधवांना इतकी भीतीचं वातावरण तयार झालेलं आहे की एवढे एखादी एक 4-5 कुत्रे सोबत ठेवतात व तसेच जागल करून संपूर्ण त्याच्या आता भीतीचं वातावरण. सरकारनं तरी त्यांना सहकार्य करावं, नाही गेलं तर शस्त्र वापरण्याचा परवाना द्यावा म्हणून म्हणतो. बंदुकीचा परवाना पाहिजे काय?
बंदुकीचा परवाना पाहिजे बघा.
हां, काय तर शस्त्र वापरण्याचे आम्हाला अधिकार द्यावे.
सरकारने काय होईना.
सरकारनं.
बिबट्यानं जर बंदोबस्त करणं होत नसेल तर
आमच्यावर हल्ला करू असेल तर आम्हालाही त्याच्यावर हल्ला करू शकता.
बरं बरं, चालते, ओके.